कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी राहुरी शहरामध्ये विजयी तिरंगा यात्रा काढली गेली, ज्यामध्ये माजी सैनिक, शहरातील रहिवाशी आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सहभाग घेतला. यात्रेदरम्यान संपूर्ण शहरामध्ये देशभक्तीचं वातावरण पाहायला मिळालं. या विजयी तिरंगा यात्रेसाठी नगर मनमाड रोडवरील खरेदी विक्री संघ प्रांगणामध्ये सर्वजण जमा झाले. त्यानंतर विजयी तिरंगा यात्रेला खरेदी विक्री संघापासून सुरुवात झाली. पुढे मल्हारवाडी चौक, पृथ्वी कॉर्नर, शुक्लेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शनी चौक अशी ही यात्रा निघून जुन्या सरकारी दवाखान्यासमोर कार्यक्रम झाला. यावेळी ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रत्यक्ष सहभागी झालेले भारतीय वायुसेनेचे विंग कमांडर विवेकानंद नलगे यांची उपस्थिती होती. त्यांचा सत्कार आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केला.
मी एक लढाऊ विमानाचा फायटर पायलट आहे. आपल्याला सज्ज व्हायचंय, आपल्याला जायचंय सीमेरेषेवरती. एकदम गुपितपणे आम्ही हे पार पाडलं आणि सीमेरेषेवरती आम्ही गेलो. ज्या दिवशी, ज्या रात्री तुम्ही आपले जेवण खाऊन उरकून झोपी गेले असणार, त्या रात्री आम्ही सज्ज होतो. सुमारास रात्रीच्या 1 वाजून 5 मिनिटांनी आपण आपल्या मिसाईल्स अक्रॉस the border पाकिस्तानमध्ये लागल्यात आणि त्यांच्या आतंकवादी संघटनेचे जे केंद्र प्रमुख आहेत त्यांच्या ठिकाणावरती तो हल्ला झालाय आणि तिथे आपण त्यांचे ते आतंकवादी संपवले. ही कामगिरी जरी पाकिस्तानींना छोटी वाटत असली, पण याचा एक संदेश पूर्ण जगभरात गेलाय. आपण आता शांत बसणार नाही, शांत बसायचंही नाही आणि ते त्यांना सांगून दिलंय. त्यामुळं झालं काय, जगभरामध्ये आपण एक शांतताप्रिय राष्ट्र आहे, पण जर आपल्यावरती कोणी बोट उठवलं तर आपण त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगितलं. त्यानंतर सुद्धा आपण सांगितलं की आम्ही फक्त आतंकवाद्यांवर हल्ला केलाय, भोळी भाबड्या जनतेवर नाही, तुमच्या मिलिटरीवर सुद्धा नाही, तरी त्या शत्रू राष्ट्राने आपल्याला परतवार केला. तो परतवार आपण परत उलटावून लावला आणि मग आपण त्याच्या त्या परतवाराचं चोख उत्तर दिलंय. ते आपण मीडियावर ते टीव्हीवर ते पाहिलंच असणार. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर काही झालंय, पण प्रोटोकॉलच्या हिशोबाने मी ते सांगत नाहीये. पण भारतीय असल्याचा खूप सर्वांना गर्व व्हावा, मी माझ्याकडून सुद्धा आवाहन करतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि शूरवीरांची पण भूमी आहे. हा वारसा घेऊन मी लढायला गेलो. मला माहित होतं की माझ्या मागे ही सर्व जनता आहे, या सर्व जनतेचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे. ते जनतेचा आशीर्वाद आणि प्रेम, आईवडिलांची पुण्याई, ज्या मातीत मी वाढलो त्याची मला जाणीव आहे. आणि अशा ह्या पार्श्वभूमी असल्यामुळे मला पुढची कामगिरी करण्यास काहीही रोखत नव्हतं आणि ती कामगिरी आम्ही चोखपणे केली. ऑपरेशन सिंदूरचे रिझल्ट आपल्याकडे आहेत. सिंदूर संपलेलं नाहीये, पण तरी आम्ही तत्पर आहोत कुठल्याही क्षणी परत जायला आणि परत तीच कामगिरी अजून काही पटीने परत ते दाखवून द्यायला.
आज आपण पाहतो जे ऑपरेशन सिंदूर झालंय ती काय नुसतं राहुरी तालुक्यापुरताच आपल्याला माहिती आहे का तिरंग्याची यात्रा काय निघाली नाही, तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक तिरंगीचा यात्रा काढून आपण भारतीय जवानाचा सन्मान करण्याचं काम आपण प्रत्येक व्यक्तीने करण्याचं काम केलं. रात्री 1 वाजता आपल्याला माहिती आहे का त्यांना आदेश दिला आणि दिल्यानंतर मला असं वाटतं त्यांनी कशाची अपेक्षा न ठेवता या पाकिस्तानाचं मला असं वाटतं ऑपरेशन करण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम केलं. आणि मग आता हे जर होत असताना आता आपण त्यांचा कुठेतरी जवानाचा सन्मान केला पाहिजे. ज्या जवानांनी आपल्याला माहिती आहे का आपल्यासाठी त्याग केला, आपल्या आता एक सैनिकांनी सांगितलं का आपल्या आपण ज्या वेळेला एखादं युद्ध करतोय त्यावेळेला युद्ध करत असताना आपल्याला माहिती आहे का आपण समोरचा पराभव होत असतो, परंतु समोरच्याचा पराभवाबरोबरच आपले काही सुद्धा त्या ठिकाणी जवान शहीद झालेले आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे. मग आपले जवान शहीद झाल्यानंतर त्यांच्या आईवडील असतील, मुलं असतील, त्यांचं कुटुंब असेल, त्यांना आपल्याला माहिती आहे का आता आपण त्यांना कुठेतरी त्याचं संरक्षण दिलं पाहिजे, कुठेतरी आपण त्यांचा त्या ठिकाणी आपण पाहिलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. या भावनेतून आपण पाहतो का ही आपण यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये काढण्याचं काम करतोय. आणि हे काय आपण आज नाही तर अनेक वेळा आपण प्रत्यक्षात पाहिलं का देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यापासून अनेक वेळाला ह्या सगळ्या काही घटना आपण घडलेल्या पाहायला मिळतात.
परंतु तिने जरी कदाचित मोठ वर करून करण्याचा प्रयत्न केला तर त्याच पद्धतीने मला असं वाटतं आपल्या भारत देशाच्या जवानांनी उत्तर देण्याचं काम केलं. मी तर आपल्याला सांगू इच्छितो, आता मोदी साहेबांना आपल्या सगळ्याच्या वतीने एकच विनंती करू, आता यांचा कायमचा नायनाट करण्याचं काम आपण पाकिस्तानचा केला पाहिजे, तरच आपण इथून पुढे मला असं वाटतं आपल्याला काही शांत बसून काय चालण्याचं काम होणार नाही. त्याचं कारण आपण पाहतो का नेहमीच आपल्याला माहिती का ते काही ना काही छेड काढण्याचं काम करतात आणि खोटंही सुद्धा तेवढंच बोलण्याचं काम करतात. का आम्ही त्यांच्यावर त्या ठिकाणी अतिक्रमण केलंय, परंतु मी आपल्याला सांगतो का टीव्हीच्या आणि मीडियाच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्ष ह्या सगळ्या घटना आणि गोष्टी पाहायला मिळण्याचं काम झालं. म्हणून आपल्याला सर्वांना एकच विनंती आहे का आपल्याला काही जरी झालं तर एक संघ एक संघटित एकत्र राहण्याचं काम आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. आपले मतभेद असू शकतात, एकमेकाबद्दल त्या ठिकाणी द्वेष असू शकतो, परंतु ज्या वेळेला आपण भारत देशाचा जो अभिमान असतो तो मात्र अभिमान मात्र एकाने प्रत्येकाने टिकवण्याचं काम करण्याचं काम केलं पाहिजे.
आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी उपस्थित तालुक्यातील सर्व सेवानिवृत्त सैनिकांचा सन्मान केला. तर आरडगाव येथील तक्षज्ञ महाविद्यालयाच्या वतीनं ऑपरेशन सिंदूरपर नाट्याचं सादरीकरण केलं गेलं. कर्मवीर अकॅडमीच्या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर नृत्य सादर करून सर्वांची मनं जिंकली. या तिरंगा रॅलीत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तर तालुक्यातील सर्व सेवानिवृत्त मेजर आणि नागरिक यांचीही हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.